बीड जिल्हा आष्टी तालुक्यामधून जवळपास 25 सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. आणि विषय काय तर जलतारा. जलताराच्या माध्यमातून जी काही शेतकऱ्यांची मदत कशा प्रकारे होऊ शकते ते सुरेश अण्णा धस यांनी सरांना बोलून एकदा विचारपूस केली होती. त्याच्यानंतर जवळपास 3-4 गाड्या पाठवून, ट्रॅव्हल्स पाठवून या ठिकाणी शेतकऱ्यांना पाठवलेलं आहे. माहिती घ्या आणि आपल्या भागामध्ये जी पाण्याची कमतरता आहे ती पूर्ण करा. त्यात श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांना आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मला पाणी जमिनीत असण्यासाठी नदीची गरज नाही, मला तलावाची गरज नाही, मला कशाचीही म्हणजे आपल्या शेततळ्याची गरज नाही, अशा शेतकऱ्यांनी मी पाणीदार बनवणार असं त्यांचं वाक्य आहे. तर आता जवळपास एक 3-4 तास झाले सगळेजणांनी जलतारा प्रकल्प बघितलेला आहे.
वाढू लागायला या ना पोरं, वाढू लागायला या ना, वाढू लागायला,
जलतारा प्रकल्प कसा केला जातो, काय फायदा आहे, सगळं सरांनी समजून सांगितलेलं आहे. आणि ही जी चर्चात्मक झालेली भेट आहे ती मी व्हिडिओमधून टाकतोच आहे.
वाढू लागायला या लवकर, वाढू लागायला या, वाढू लागायला
पण आता जे काही सरपंच आलेले आहेत, जवळजवळ 25-30 सरपंच आणि बाकी गावकरी या ठिकाणी भरपूर गावचे या ठिकाणी आलेले आहेत.
या, सगळे पोरं घेऊन या.
तर त्यांची काय विचारधारा असेल, त्यांचे काय मत या प्रकल्पाबद्दल, जलतारा प्रकल्पाबद्दल आहे, ते त्यांना आपण विचारू. सत्य आहे का आणि काय फायदा होऊ शकतो?
नक्कीच आम्ही जलतारा, मी सुधीर पठाडे, पांढरी या गावचा सरपंच आहे, आष्टी तालुका.
आपलं एकदा नाव, गाव आणि
तर लोकनेते सुरेश अण्णा धस यांनी आम्हाला सूचना केली होती की बाबा असा प्रकल्प आहे की डॉक्टर वायाळ सरांकडे तुम्ही जाऊन या. तर त्या निमित्ताने आम्ही आज आलो होतो आष्टी तालुक्यातील सरपंच मंडळी. तर सर्व काही पाहिले आणि आम्हाला अत्यंत चांगली माहिती अशी डॉक्टर वायाळ सरांनी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
मध्यंतरी आपण ऐकलं होतं की एक लोटा जल सब समस्या का हल. तसं सरांनी सांगितलं की एक 4x4चा खड्डा आणि सगळ्या शेतकऱ्या समस्या पूर्ण दूर होते. तर या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं, हे होऊ शकतं का?
हो, नक्कीच होऊ शकतं, कारण की आमचाही भाग इथं ज्या प्रकारची जमीन आहे त्याच प्रकारचा आहे आणि पाण्याची समस्या आम्हालाही भेडसावत आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही हा प्रोजेक्ट करणार आहोत आणि हा नक्कीच फायदेशीर ठरेल असं आम्हाला आशा आहे.
सुरेश अण्णा धस यांनी शेतकऱ्यांसाठी केलेलं हे जे एक पाऊल उचललेलं आहे ते माझ्या मते खूप मोलाचं पाऊल आहे. आणि या ठिकाणी जे शेतकरी आलेले आहेत, हे गरजवंत शेतकरी आलेले आहेत, ते त्यांना माहिती आहे की आपल्या पाण्याची काय गरज आहे. त्यांचे पुतणे आणि सरपंच सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना पण आपण
जलतारा प्रकल्पाचा नक्कीच आमच्या तालुक्यातील प्रत्येक गावाला म्हणजे जे जे काही जे लोक याचा हे करतील, याचा वापर करतील किंवा त्याचं सरांनी वायाळ सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा योजना राबवतील, त्या शेतकऱ्यांचा त्या गावांचा नक्कीच ह्या याच्यामधून फायदा होणार आहे. आणि हे खूप कमी खर्चामधून आहे, आपण फ्री ऑफ कॉस्ट म्हटलं तरी चालेल. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे खूपच सुंदर आणि व्यवस्थित हा प्रकल्प होऊ शकतो. आणि आमचा ड्राय एरिया असल्यामुळं आम्हाला असं वाटतं की तुमच्या इकडच्या एरियापेक्षा आमचा एरिया खूप ड्राय आहे, तर आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त फायदा थोडासा नक्कीच आम्हाला एक 10% तरी जास्त होईल आमच्या शेतकऱ्यांना.
नक्कीच. आपलं एकदा नाव.
राधेश्याम धस, जामगावचा सरपंच आहे मी.
तर आणखी आपल्याला कोणाला बोलता येईल?
संदीप सर.
घेता येईल आपलं परिचय.
नमस्कार, मी संदीप खकाळ, शहरी उद्योग खाकावाडी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच आहे. मुळातच आमचा बीड जिल्हाच हा दुष्काळी आहे पूर्वीपासूनच आणि आमच्या गावातले सगळे म्हणजे स्थलांतरित लोक असतात ऊसतोडणीसाठी, यासाठी आमचा जिल्हाच प्रसिद्ध आहे. त्यात आमचा तालुका खूप मोठा दुष्काळी असल्यामुळं आमचे नेते आणि लोकनेते सुरेश अण्णा धस आणि डॉक्टर वायासाहेब यांची यापूर्वी भेट झाली आणि त्यांच्या अण्णांच्या संकल्पनेतून अण्णा स्वतः पण आज येणार होते इथं, पण त्यांनी आम्हाला प्राथमिक स्वरूपात काही सरपंचाला 25-30 सरपंच इथं आलेले आहेत की हा जलतारा प्रकल्प काय आहे हा पाहून आणि त्यानंतर या धर्तीवर जर आपण तालुक्यामध्ये काम केलं तर आपला तालुका कसा पाणीदार होईल आणि कसा सुजलाम होईल, सुफलाम होईल, यासाठी माननीय अण्णांनी आम्हाला इथं पाठवलं. इथं आल्यानंतर हे सर्व सरपंचांना डॉक्टर साहेबांनी खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं, त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं. या प्रोजेक्टचं काम कसं आहे, 4x4चा खड्डा घ्यायचा, त्याच्यामध्ये कशा दगड टाकायचे, काय करायचं, त्याचे नंतर मेंटेनन्स कसं करायचं, म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत विस्तृत असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते आम्हाला पटलेलं आहे. निश्चितच याचा फायदा आम्ही गावात गेल्यानंतर गावातले लोकांना जागरूक करू. डॉक्टर साहेब येथील अण्णाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये विविध कॅम्प घेतले जातील आणि निश्चितच याचा फायदा तालुक्याला होईल. अण्णांचे जो स्वप्न आहे आणि आमचं जे गावाला मोठं पाणीदार करायचं स्वप्न आहे, अण्णांचं तालुक्याला पाणीदार करायचं स्वप्न आहे, हे यातून पूर्ण होईल अशी आशा आहे.
तर तालुक्यामध्ये तुमच्या नदी किंवा मोठा असा डॅम वगैरे, मोठा छोटे छोटे,
नाही, मोठा डॅम नाही आहे, पण आत्ताच माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचं भूमिपूजन झाले. खुंटपळ साठवण तलावाचं काम आमच्या अण्णांच्या माध्यमातून चालू आहे.
तर नक्कीच मी आमदार खासदार साहेबांना इतर जे काही भागातले आहेत त्यांना विनंती करतो की आपल्याला गरज काय आहे तुमच्याकडं. माझा समजा मुलगा झाला आणि त्याला जमिनीमध्ये पाणी नसलं, त्याला काम नसलं, त्याला घर खर्चसुद्धा भागत नाही, जमिनीमध्ये ही परिस्थिती आहे, तर मग त्याला आमदार खासदारकडे जावं लागतं, सांगावं लागतं साहेब माझा हे अर्ज घ्या आणि त्याला एखाद्या संस्थेवरती कुठेतरी लावा. पण श्री सुरेश अण्णा धस यांनी हा जो पाऊल उचललेला आहे असं आपण सुद्धा पाऊल उचलावं. जे काही सरपंच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी सुद्धा आपल्या नेत्यांना हा नक्कीच निरोप द्यावा. या चॅनलतर्फे आपणास विनंती करतो की अशा प्रकारे सुद्धा शेतकऱ्यांची डायरेक्ट मदत ही होऊ शकते. तर या आपलं एकदा परिचय पण द्या आणि काय आपली सगळं बघून तुम्हाला कसं वाटतं.
बाबासाहेब रामभाऊ भोसले, सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणावरून सावरगावचे जवळजवळ 50 लोक आमचे आलेले आहेत आणि सर्व आपल्याला वायर सरांनी सांगितलेलं सगळं समजून घेतलेलं आहे.
आणि आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला पूर्ण गाव पाणीदार करायचं आहे. अण्णाचं आवडतं गाव जामगाव आणि सावरगाव हे दोन्ही आहेत आणि सावरगावला पूर्ण पाणीदार करून असं प्रत्येक आता आम्ही जाताना संकल्प करतो सगळे गावकरी का ही योजना योजना म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने आपापल्या घरात आपापल्या शेतात राबवण्यासारखी आहे आणि गाव प्रत्येकाने राबवली तर गाव पाणीदार होण्यासाठी कोणी रोखू शकत नाही. पडलेलं पाणी आपलं प्रत्येक थेंब ना थेंब आपल्या गावातच अडवलं जाईल अशी ही योजना आहे आणि चांगली योजना आहे. अण्णांनी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल अण्णाचे आभार आणि वायाळ सरांचे आभार मानतो. आणि दोन शब्द.
माजी सैनिक घनश्याम महादेव मस्के, सावरगाव. मी 22 ऑगस्ट 2022ला रिटायर झालो. मी नोकरीला असताना जनावरांना पाणी लागायचं घरी. एक विहीर खान, दोन खान, दोन बोर घे, पाणी शोधतच राहिलो. खड्डे गावात होत गेले, एक विहीर झाली तर दुसरी व्हायची. मग श्रीनगरला ड्युटीला असताना साहेबांचा एक व्हिडिओ बघितला आणि चॅनलवाल्या सरांशी संपर्क केला आणि नंतर 2 महिन्यानंतर मला साहेबांचा फ्री टाईम भेटला आणि नंतर सचिवाच्या माध्यमातून, आमच्या देवस्थानचे अध्यक्ष चिताळे सरांच्या माध्यमातून अण्णांशी संपर्क केला आणि अण्णांना हे आवडलं. अण्णा म्हणले सावरगाव जर अशा पद्धतीत होत असेल, जरी ते जामगावात जन्माला आलेले असले तरी सावरगाव हेच त्यांचं मेन गाव आहे. आणि त्यांनी मनातून मॉडेल वाया सरांनी आणि अण्णांनी मॉडेल मच्छिंद्रनाथगड बनवायचं लक्षात घेतल्यामुळे सगळी टीम आज इथं आली जामगाव सावरगावची आणि पूर्ण मतदारसंघ ह्या पद्धतीने पाणीदार होईल असं मला वाटतं.
नक्की भरोसा वाटतो. पण मला एक
नक्की भरोसा वाटतो. मी प्रॅक्टिकल केलेलं आहे, त्या गावामध्ये प्रॅक्टिकल केलं. मी एक खड्डा खांदला, त्याच्यात दगड भरले तुमचा व्हिडिओ पाहून, आणि त्याचे मला जे 400 लिटर पाणी निघायचं, आज मला 3-4 हजार लिटर पाणी तिथं भेटायला बोर.
बर
ते नव्हतं, 200-400 लिटर पाणी भेटत होतं, म्हणून मी इथपर्यंत आलो.
तुम्हाला ही जी काही माहिती मिळाली ती थोडक्यात जर सांगायची ठरली, किती बाय किती फूट का खड्डा आणि कशा प्रकारे भरायचा हे कसं सांगा थोडक्यात?
4 बाय 4 जसं सरांनी सांगितलं, 4 बाय 4चा 6 फूट जिथपर्यंत खोल जाईल, जिथपर्यंत पाषाण खडक आपल्याला लागत नाही.
4 बाय 4 बाय 6. ओके, बरोबर,
साहेबांचं म्हणणं म्हणजे सगळं मी पाहिलेलं आहे, पाषाण जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत खड्डा खाणायचा.
बर बरोबर
4 बाय 6, 4 फुटं जमीन लागते आणि 1 फुटाचं त्याला पाणी शोषण करण्यासाठी आपल्याला लागतं, तेवढंच खाण्यात जमीन शेतकऱ्यांची वायाला जात नाही आणि पाणी आपल्याच विहिरीत राहतं.
बरोबर बरोबर. आणि ते दगडाने संपला विषय.
त्याच्यामुळे 2च मिनिटात ते दगडाने भरून घ्यायचं. आपल्याच वावरातले दगड वेचून आपण बांधायला टाकायचे, तेच खड्ड्यात टाकायचे.
म्हणजे मी याच्यासाठी विचारलं की सगळेजण आलेले, जवळजवळ 400-500 जण आहेत, एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा एखाद्या व्यक्तीला ते समजलं का हे सुद्धा गरजेचं असतं. त्यासाठी आम्ही प्रश्न विचारला. सोपं गणित आहे, एका मिनिटामध्ये पण भाऊनी ते सांगितलं. 4 बाय 4 बाय 6 आकाराचा गड्डा, एक ट्रॉली दगड लागतात तेवढे टाकायचे आणि गड्डा थोडा रिकामा ठेवायचा, उताराला ते करायचा आणि सगळं काय आपलं काम संपलं. जे काय आहे ते निसर्ग आणि देव आणि आपलं जलतारा प्रकल्प या सगळ्या माध्यमातून तुमच्या जमिनीला पाणी येईल. तर एवढा सोपा हा जलतारा प्रकल्प आणि त्याच्यासाठी आपण जे आलात, आता भाऊ तुम्ही जे आलात तर तुम्ही जे आलात तर आता जवळजवळ 400-500 माणसं इथं आणायचे, त्यांचा खर्च सगळ्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. तर याच्यासाठी तुम्हाला एखादा म्हणजे पैसे खर्च झाले का?
नाही, एक रुपया खर्च नाही झाला. देवस्थानमधून आम्हाला नाश्ता आला होता, नाश्ता केला आणि या अण्णांनी लय मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा मानसिकता बदलून याचं काम केलं पाहिजे. असं नाही केलं पाहिजे का नकारात्मक बोललं नाही पाहिजे. हे जर केलं तर 100% याच्यात रिझल्ट भेटणार आणि म्हणजे हे चांगला फायदेशीर.
आपलं नाव?
प्रकाश शिवाजी मस्के, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका.
हा प्रश्न याच्यासाठी मी विचारला की एकही रुपया या आलेल्या बांधवांना लागलेला नाही. आमदार साहेबांनी सुरेश अण्णा धस यांनी यांना स्वखर्चाने पाठवून या ठिकाणी पूर्ण मार्गदर्शन हे घेतलेलं आहे. तर नक्कीच श्री पुरुषोत्तम वायाळ सर या ठिकाणी आहेत, त्यांना आपण याविषयी नक्कीच विचारू. बरं, जसजसा उन्हाळा येत राहिला तसतसं आता तुमच्याकडे येणाऱ्याची संख्या सुद्धा वाढलेली आहे. तर आजचे जे शेतकरी आहेत जवळजवळ 275 किलोमीटर आणि धुळ्याचे शेतकरी जवळजवळ 350 किलोमीटर असे तुमच्याकडे आलेले, तर काय सांगाल?
काय नाही दीपक भाऊ, 2020ला परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशनच्या माध्यमातून आमचे मित्र मनुजी ज्यांनी आणि मी हे संशोधन केलं आणि आज 200 जलतारा सेवकांची टीम आम्ही शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध करण्यासाठी दिवस रात्र एक करून एकच ध्यास आहे की शेतकरी पाणीदार बनला पाहिजे. पाणीदार बनला तर आर्थिक समृद्ध बनल, उत्पन्न वाढल, चांगलं घरात तो राहील, चांगले मुलं बाळं चांगलं शिक्षण घेतील. हे पुण्याचं काम करण्यासाठी ईश्वराने सृष्टीने आम्हाला ही संधी दिली, गुरुजींनी दिली. आज 2020ला याच जलताराची संशोधनाची जन्मभूमी ही आहे. या ठिकाणी जलताराचं संशोधन केलं, नंतर ठरवलं की जगाच्या समोर एक 221 गावांचा असा एक पाणीदार क्लस्टर आपण निर्माण करू आणि मग 4 गावं, 50 गावं, 84 गावं, 35 गावं, परतूर मंठा तालुक्यातले 180-81 गावामध्ये आम्ही 86,500 जलताराचे शोषखड्डे निर्माण केले. 1.5 लाखाच्या वर जमीन ओलिताखाली आली, रोजगार मिळाला मुलांना. आत्ता बऱ्याच गावचे सरपंच आले होते, ते सांगत होते आमच्या गावातले मुलं रिकामे बसायचे, आज पाणी असल्यामुळे शेतात जाऊन दारे धरायला लागले. तर ही सगळी आर्थिक क्रांती पाण्यामुळे घडली. आणि मग आपली शेती आपली प्रयोगशाळा याच्या माध्यमातून दीपकजी बुनगे आपणच माझे काही व्हिडिओ आपण केले की काय असते जलताराची प्रक्रिया, कशा पद्धतीनं शेतामध्ये राबवल्या जातो, कशा पद्धतीनं पाणी पातळी वाढते, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं दुसरं संकट पाणी धरून शेत राहतं, पाणी चिबडतं, याचा निचरा कसा होतो, आर्थिक उत्पन्नाला वाढ कशी मिळते, हे सगळं तुम्ही 20-25 व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरून दाखवलं आणि हे व्हिडिओ एवढे प्रसिद्ध झाले.
की हे व्हिडिओ प्रत्येक शेतकरी पाहत होता. 30-30 मिनिटाचे व्हिडिओ 10-10 वेळेस पाहिले. मला दिवसातून हजार हजार शेतकऱ्यांचे फोन सुरू झाले. मलाच आश्चर्य वाटू लागलं की अरे आपण केलेला एक छोटासा प्रयत्न आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर क्रांती करत आहे. तर खरंच आपल्याला ईश्वरानं खूप मोठा आशीर्वाद दिला आहे, गुरुदेवांनी दिला आहे. आणि मग शेतकरी आस्तेवाईकपणे विचारायचे की सर आम्हाला पाहायला भेटेल का कुठं, जर आम्हाला करायचं तर तुम्ही येताल का, तुम्ही आमच्या गावामध्ये व्याख्यानाला येताल का, कार्यशाळेला येताल का. आणि मग हा सिलसिला सुरू झाला दीपकजी. आणि मी तर ठरवलेलंच होतं की आपल्याला शेतकऱ्यांना समृद्धतेसाठी जगायचं, दिवस रात्र या मायबापासाठी आपल्याला काम करायचं. आणि आज मी गावागावामध्ये कार्यशाळा घेत फिरतोय, व्याख्यानं देत फिरतोय, शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन मार्किंग करत आम्ही शेतकऱ्यांना मदत करतोय, प्रत्यक्ष जलतारा त्यांना आम्ही समजून सांगतोय. आणि मग असंच मागच्या 25 डिसेंबरला माणिक दौंडी हे पाथर्डी तालुक्यातल्या गावातले 7-8 सरपंच माझ्याकडे आले. त्यांनी माझी तारीख घेतली. माणिक दौंडीला फार मोठा कार्यक्रम झाला, त्याला हे सगळे लोक आले, हे मेजर आले होते, हे सचिव साहेब आले होते. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी एवढे प्रभावित झाले की म्हणले आम्हाला पण गडावर कार्यक्रम घ्यायचा आहे, पण तो काही कारणामुळे लांबत गेला. आणि नंतर मग यांनी लोकनेते, खरंच शेतकऱ्यांचे कैवारी म्हणाल मी त्या माणसाला आज, कारण माझ्या जीवनामध्ये एका राजकीय नेत्यानं शेतकऱ्यांना पाण्याचं काम आणि जलतारा पाहायला जा आणि आपल्या तालुक्याला आणि तुम्ही स्वतः हा प्रकल्प करा आणि पैशावाले व्हा पाहणारा एकमेव माणूस आहे ते म्हणजे सुरेश अण्णा धस. आम्ही काही कुणाची कधी स्तुती करत नाहीयेत, पण ही रिअल फॅक्ट सांगतोय. आणि मग याच्यातून मला असं आज संदेश द्यायचा आहे की असं काम प्रत्येक राजकीय नेत्यांनी करावा. आपल्या भागातला जर शेतकरी सुजलाम सुफलाम आर्थिक समृद्ध झाला तर एक खूप मोठा पुण्याचा म्हणजे भाग तुम्ही उचलणार आहात. आणि मग अण्णांनी मला एका दिवशी फोन केला मागच्या आठवड्यात, सचिव हे असतील की मच्छिंद्रगडावर मुख्यमंत्री येत आहेत, मी तुमचे व्हिडिओ पाहिले आणि तुम्ही या कार्यक्रमाला या. मी त्या ठिकाणी गेलो, त्यांनी माझा एवढा आदर सत्कार केला, मुख्यमंत्र्याला ही योजना सांगितली, स्वतः अण्णांनी स्टेजवरून या योजनेच्या बाबतीमध्ये भरभरून बोलले, माझा सत्कार केला. आणि त्यानंतर 2 घंटे आम्ही बसलो, त्यांनी पूर्ण योजना समजून घेतली. एवढं ते मला म्हणाले की सर मी कधीच कोणाची व्हिडिओ पाहत नाही, पण तुमचा व्हिडिओ जलतारा मी फेसबुकवर पाहिला आणि मी तुमचा फॅन झालो. आज अख्खा महाराष्ट्र अण्णाचा फॅन आहे, अख्खी मीडिया आज अण्णांच्या बोलण्याकडं आणि त्यांच्या एकंदरीत कार्यशैलीकडं आकर्षित झालेली आहे. आणि ते मला म्हणतायत की सर तुम्ही इतकी सुंदर मांडणी केली, इतकी सुंदर तुम्ही या प्रकल्प शोधला, मला माझ्या तालुक्याला पाणीदार करायचं आणि तुमची मदत लागल, काय करू मी, मला माझे मुलं लोक पाठवायचेत, कारण यांनी प्रत्यक्ष पाहिलं तर यांच्या लक्षात येईल. आणि आज तो दिवस आला. काही अपरिहार्य कारणामुळे अण्णा आले नाहीत, पण उद्या परवाच्या दिवशी ते येतील. मला मेसेज आला त्यांचा की मी स्वतंत्र येऊन परत एकदा पाहिल. आज हे जवळपास 400-500 लोक आले.
30 ते 35 सरपंच एका वेळी ही योजना पाहायला आले. ही एक खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि त्यांनी पाहिलं, त्यांनी जाणून घेतलं, त्यांना विश्वास आला. तर सगळे जण सांगत होते की अशी जलसंधारणातली ट्रीटमेंट आम्ही पाहिली नाही, कारण या बऱ्याच लोकांनी पाणी फाउंडेशनमध्ये काम केलं, पारितोषिकं मिळालेले लोक इथे, आणि त्यांनी ह्या ट्रीटमेंटला किंवा जलताराला एवढं नाव रूप दिलं, कारण त्यांनी या ठिकाणी सगळं पाहिलंय की एका खड्ड्यातून पाणी कसं खाली जातं, निचरा कशा पद्धतीने होतो, 40 फूट खोलीची विहीर 25 एकरला बागायतीला कशा पद्धतीनं पाणी पुरवते, हे डोळ्याने या ठिकाणी बघितलं. आणि मग बघून एक प्रेरणा घेऊन आज हे लोक तिथं जात आहेत. पुढचा आमचा जो प्लॅन असेल, या तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही गट वाईज, सर्कल वाईज सरपंच आपण कार्यशाळा घेऊ. त्या त्या गावातल्या त्या त्या सर्कलमधल्या गावांची निवड करून आपण त्या ठिकाणी प्रबोधनाचे कार्यक्रम घेऊ. त्या ठिकाणी आपण जलतारा कशा पद्धतीनं करायचा आहे त्याचा ॲक्शन प्लॅन तयार करू. आणि त्यानंतर आमची 20 लोकांची जलताराची टीम सावरगावला आम्ही पाठवणार आहोत, आष्टी तालुक्यात पाठवणार आहोत. पूर्ण बिफोर सर्वे जे असतात ते पण आम्ही करू. आणि प्रत्यक्ष, कारण आता उन्हाळा लागलेला आहे, मार्च, एप्रिल आणि मे हे 3 महिने आपल्याला भरपूर काम करायला संधी आहे. आणि अण्णाचा संकल्प आहे की मी त्या दिवशी बोलता बोलता म्हणलो की अण्णा, हे जर 5 वर्ष जर आम्हाला जर संधी दिली तर आम्ही महाराष्ट्रात टंचाई मुक्त करू. ते म्हणले सर महाराष्ट्र तर करूच करू, पण सगळ्यात अगोदर मला माझा आष्टी आणि पाटोदा मतदारसंघ टंचाई मुक्त करायचा आहे आणि याला तुमची मदत लागेल. आणि आम्ही ठरवलंय की आम्ही म्हणजे तन मन धनानं त्या ठिकाणी जाऊन आष्टी तालुक्याला पाणीदार करणार आणि या सगळ्या शेतकऱ्यांना चांगले दिवस आणण्यासाठी आमचं योगदान मिळतं हे आमचं भाग्य आम्ही समजतो. आणि एवढंच नाही तर प्रत्येक गावामध्ये आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगची शिबिरं घेणार, गाव निरोगी करणार, तणावमुक्त करणार, व्यसनमुक्त करणार. आज कोणत्याही मायबापाला वाटतं की माझा मुलगा व्यसनमुक्त असायला पाहिजे, तणावमुक्त असायला पाहिजे. आज गावामध्ये काय समस्या आहे सरपंच? गावामधून आज प्रत्येक घराघरामध्ये आजार झाले, दवाखान्यामध्ये लाखो रुपये खर्च व्हायले, आज व्यसनाच्या दलदलीत तरुण फसलेत, आज ताणतणावासारखे गोष्टी आज केवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढल्यात. तर या सगळ्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शिबिराच्या माध्यमातून आम्ही व्यसनमुक्तीचे कार्यक्रम राबवणार, गाव निरोगी करणं, तणावमुक्त करण्याचे कार्यक्रम राबवणार. जसं आत्ता आमचे एक जण कुणीतरी म्हणलं की जलसंधारण आणि मनसंधारण या दोन्ही गोष्टी जर एकत्र केल्या तर गाव आदर्श व्हायला काहीच वेळ लागत नाही. आणि त्या निमित्तानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मागं असताना मला आदर्श गाव समितीवर पण घेतलेलं आहे, म्हणून इथं सरपंच आलेले आहेत, त्या माध्यमातून पण आपण खूप मोठं काम या भागामध्ये करूयात. तर आज मनस्वी आनंद होतो. आणि देवपाक भाऊ, तुम्ही जो प्रश्न विचारला, दररोज नित्यनियमाने या ठिकाणी 2, 3, 4 गावचे लोक येत आहेत. आज हे आष्टी तालुक्यातून 250 किलोमीटरहून आले, 450 किलोमीटरहून दोंडाईचा तालुका जिल्हा धुळे इथून माजी मंत्री हेमंतराव देशमुख यांचे बंधू डॉक्टर रवींद्र देशमुख आणि त्यांची टीम या ठिकाणी येऊन पाहून गेली आणि त्यांनी लवकरच त्या ठिकाणी मोठी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर एकच ध्यास आहे फक्त की शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी हे महत्त्वाचं साधन आहे आणि गॅरंटीनं जलतारा गावाच्या एरियामध्ये जर हे काम झालं तर 2 वर्षात गावाला पाणीदार करणार.
हजारातलं उत्पन्न लाखात नेणार, तरुण मुलांना बेरोजगारीतून रोजगारी उपलब्ध करून देणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि हे आम्ही या ठिकाणी मॉडेल करून दाखवलेलं आहे भारताच्या समोर, जगाच्या समोर. आणि असं सगळ्या ठिकाणी जर आपण केलं तर निश्चित शेतकऱ्याचे दिवस बदलतील. म्हणून मी नेहमी म्हणतो की जलतारा शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीचा मार्ग.
धन्यवाद. आणि योगायोग किती जुळून आला ते बघा, जिल्हा बीड, तालुका आष्टी यातून जवळपास 35 सरपंच या ठिकाणी आले, 400-500 प्रत्येक गावातले शेतकरी या ठिकाणी आलेले. मच्छिंद्रगडाचा रोल सुद्धा या बाबतीत माझ्या मते चांगला आहे, बरोबर आहे ना? म्हणजे ज्या ठिकाणी मच्छिंद्रगड आणि या ठिकाणी दिलेले आदेश, तर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये या टोप्या दिसतात आणि याचा आदेश कोणी मोडणार नाही. तर तुम्हाला सांगतो, फार मोठ्या प्रमाणावरती आष्टीचं कायापलट हे होणार आहे आणि लवकर त्याची सुरुवात सुद्धा सुरेश अण्णा धस यांनी, गडानी आणि वाया सरांनी आणि सर्व सरपंच मंडळींनी केलेली आहे. त्यांना तुम्ही आम्ही सर्वांनी सहकार्य करा. तुमच्या गावागावात जर प्रयोग राबवायचे असतील तर माहिती घ्या, यूट्यूबला सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, सरांचं मार्गदर्शन आहेच आहे आणि वेळच्या वेळेवर सर आणि टीम आता मच्छिंद्रगडावरती राहणार सुद्धा आहे, बरोबर ना? बरोबर आहे. तर नक्कीच बरोबर सुरुवात कधी करणार आहे का अंदाजा?
हो हो, पुढच्या आठवड्यात.
पुढच्या आठवड्यापासून सुरुवात सुद्धा करणार आहे. त्याच्यामुळं आष्टीमध्ये चांगल्या प्रकारे आष्टी हा पूर्ण जलमय आणि शेतकरी पाणीदार करण्याचं स्वप्न या सर्वांनी मिळून घेतलेलं आहे. त्याला आपणही सहकार्य करू. तुम्ही गावकरी असाल तर तुम्ही सहकार्य करा आणि तुमच्या भागामध्ये जे आमदार खासदार असतील त्यांना हा विशेष करून व्हिडिओ पाठवा. प्रत्येकाच्या बोलण्यामधून आमदारांनी सुद्धा जर असं काम केलं, जर शेतकऱ्यांना दाखवलं आणि शेतकरी जर इथे येऊन खरंच पाहून गेले तर बराच परिवर्तन होऊ शकतं. तुमच्याकडे येऊन एखादा अर्ज देऊन माझ्या पोराला नोकरी द्या यापेक्षा आणि तुम्ही नाही म्हणता त्यापेक्षा इथं थोडं खर्च करा, या ठिकाणी पाठवा आणि ते जर पाणीदार झाले तर स्वतःचा रोजगार ते स्वतः तयार करतील. त्या सर्वांना मी भावी आयुष्यासाठी शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि सरपंच साहेबांना धन्यवाद मानतो की ते प्रथम नागरिक गावाचे या ठिकाणी आले, एवढी चांगली माहिती घेतली आणि ते आपल्या गावात आता हे सगळं करणार आहे. सगळ्यांना एकदा दाखवा. तर नक्कीच सर्वांचे मी आभार मानतो, सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. राम राम सर, राम राम.